बारामती तालुक्यात आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा आज मतमोजणी पार पडली. या मतमोजणीमध्ये जिल्हा परिषदमधील विजयी उमेदवारांची नावं जी आहेत ते पुढीलप्रमाणे: 60 सुपा पल्लवी प्रमोद खेत्रे या विजयी झालेल्या आहेत. 61 गुणवडी गटातून शुभांगी कचेर शिंदे या विजयी झालेल्या आहेत. 62 पंधरे गटातून मंगेश प्रतापराव जगताप हे विजयी झालेले आहेत. 63 वडगाव निंबाळकर गटातून रोहिणी संदीप कदम ढोले या विजयी झालेल्या आहेत. 64 निंबूत गटातून करण संभाजीराव खलाटे हे विजयी झालेले आहेत. तर 65 निरावागज गटातून देवकाते शिवानी अभिजित या विजयी झालेल्या आहेत. पंचायत समितीमधील विजयी उमेदवार जे आहेत बारामती पंचायत समितीतील ते पुढीलप्रमाणे आहेत. 119 सुपा गणातून उज्ज्वला पोपट खैरे, 120 काराठी गणातून श्यामल सुनील वाबळे, 121 शिरसुफळ गटातून अनिकेत प्रभाकर गावडे, 122 गुणवडे गटातून शुभांगी सुनील आगवणे, 123 पंधरे गटातून किरण रावसाहेब तावरे, 124 मुढाळे गटातून वैशाली अशोक कोकणे, 125 मोरगाव गटातून बाबा रामा चोरमले, 126 वडगाव निंबाळकर गटातून जितेंद्र भगवान पवार, 127 निंबूत गणातून दिग्विजय धन्यकुमार जगताप, 128 कांबळेश्वर गणातून आशाबाई विठ्ठल वायाळ, 129 निरावागज गणातून नितीन अरुण काकडे, तर 120 डोर्लेवाडे गणातून राजश्री भूषण टकले हे विजयी झालेले आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.